एक इन्सान म्हणून, एक माणूस म्हणून, एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून मला जे आपण काम सांगितलं ते करण्याचा माझ्याकडनं प्रामाणिकपणाचा प्रयत्न या ठिकाणी झाला. कोणाला वाईट वाटलं असेल, कोणाला राग आला असेल, तो त्यांच्या त्यांच्याजवळ राहील, कारण तो व्यक्तिगत कारणासाठी असेल. मी व्यापक हित बघितलं, शैक्षणिक संस्थेचं व्यापक हित बघितलं, त्याची आवश्यकता आहे अशी ज्यावेळेला माझ्या मनाची पक्की खात्री झाली त्यावेळेला त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं हे माझं नैतिक कर्तव्य ठरतं आहे. याच्याशी राजकारणाचा दुरान्वये संबंध नाही. म्हणून जेव्हा केव्हा अधिक अन्य कारणासाठी मी येईल त्यावेळेला याचा संबंध मी तरी कधी जोडणार नाही, कारण ते प्रत्येकाच्या मनामध्ये असतं. अल्लाह तालाच्या कडे प्रार्थना दुआ करत असताना आपण अनेक वेळेला या साऱ्या गोष्टीची प्रार्थना नेहमी करतच असतो आणि म्हणूनच आपण या ठिकाणी मुस्ताकभाई बोलत असताना अजान झाली याचा अर्थ तेच आपण त्या ठिकाणी नमाज अदा करत असताना भावना मनामध्ये ठेवत असतो. त्याच भावना उराशी बाळगत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अधिक चांगलं काम व्हावं हीच आपल्या सर्वांची अपेक्षा त्या ठिकाणी असते. खूप मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी आलात, आपले मी मनापासून आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम त्या पद्धतीने यांनी यांनी सगळी उर्दूची इतकी पेशकश शायरी या ठिकाणी केली.